धक्कादायक! लातूर महापालिका आयुक्तांनी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडली, उपचार सुरू. लातूरात खळबळ. लातूर महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शनिवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली आहे. ही घटना बार्शी रोड जवळील शासकीय निवासस्थानी घडली आहे. यावेळी सुरक्षा रक्षकासह परिवारातील सदस्यांनी मनोहरे यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. सुरुवातीला त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांनी सांगितले होते. त्यानंतर काही वेळाने त्यांची प्रकृती स्थिर असून उपचार सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. मनपा आयुक्त मनोहरे यांच्या शासकीय निवासस्थानी रात्री उशिरा नेमकं काय घडलंय आणि त्यांनी डोक्यात गोळी का झाडून घेतली याचा पोलीस तपास करीत आहे. प्राथमिक माहितीनुसार त्यांनी स्वतःच डोक्यात गोळी झाडल्याचं दिसून येत आहे, असे पोलिसांनी सांगितलंय. आयुक्त मनोहरे यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी लातूर महापालिकेत पदभार स्वीकारला होता. आयुक्त आणि प्रशासक असल्याने संपूर्ण कारभार तेच पाहत होते. नुकताच सत्तावीस मार्च रोजी त्यांनी मनपाचा अर्थसंकल्पही सादर केलाय. शनिवारी सुट्टी असल्याने ते घरीच होते. मोठ्या रक्तवाहिनीला दुखापत नाही. आयुक्त मनोहरे यांना तातडीने सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. उपचार करणारे न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर म्हणाले, उजव्या कानशिलाच्या बाजूने गोळी आत जाऊन डावीकडे वरच्या बाजूने गेली आहे. प्रकृती गंभीर असली तरी त्यांच्या मोठ्या रक्तवाहिनीला दुखापत झालेली नाही. त्या रक्तवाहिनीच्या जवळून गोळी गेली आहे. उपचार सुरू आहेत. प्रकृतीत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे, असे डॉक्टर किनीकर म्हणाले आहेत. माजी मंत्री आमदार देशमुख यांच्याकडून विचारपूस. तर घटनेची माहिती मिळाल्यानंतर माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्याशी संपर्क साधून आयुक्तांच्या प्रकृतीची विचारपूस करून घटनेची माहिती घेतली आहे. या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक मुंडे, महापालिकेतील वरिष्ठ अधिकारी रुग्णालयात पोहोचले होते. घटना सव्वा अकरा वाजता घडली आहे. त्यानंतर अगदी कमी वेळात कुटुंबीय तसेच सुरक्षा रक्षकांनी आयुक्तांना रुग्णालयात आणल्याने तत्पर उपचार सुरू झाले आहे. घटनेच्या वेळी दरवाजा बंद. आयुक्त मनोहरे यांनी डोक्यात गोळी झाडली होती. त्यावेळी त्या खोलीचा दरवाजा आतून बंद होता. आवाज आल्यानंतर सुरक्षा रक्षक आणि कुटुंबियांनी दरवाजा तोडून त्यांना रुग्णालयात आणले. आयुक्त मनोहरे यांच्या कामाची शैली माहीत असणाऱ्या अधिकाऱ्यांनी ही घटना धक्कादायक असल्याचंही सांगितलंय. हा प्रकार घडला त्यावेळी निवासस्थानी पत्नी आणि दोन्ही मुले होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.